या ठिकाणी आपले पुणे शहराचे हेल्प रायडरचे संस्थापक अध्यक्ष प्रशांत कनोजे यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. गेले त्यांची संस्था बरेच वर्ष हेल्प रायडर ॲम्ब्युलन्सची सेवा काम करत असतं. बाईक ॲम्ब्युलन्सची प्रत्येक हॉस्पिटल असेल किंवा बरेच प्रॉब्लेम सॉल्व्ह करत असतात. औरंगाबादमध्ये पण त्यांचे सदस्य आहेत, पुण्यामध्ये पण, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सदस्य आहेत. तर त्यांचं स्वागत.
नमस्कार सर्व शिवभक्तांना आणि शिवप्रेमींना. आपल्या सर्वांना माहिती आहे, कोणतंही कार्य करायचं असेल तर त्याला प्रिपरेशन, प्लॅनिंग आणि एक डिसिप्लिन हवं, बरोबर? तर आज आपण हे सगळं प्रिपरेशन, प्लॅनिंग ह्या सगळ्या टीमने आणि सगळ्यांच्या आपल्या सहकार्याने होत आहे. पण यापुढचे कार्य सदैव तसंच आपलं कंटिन्यू राहायला पाहिजे आणि एका शिस्तीमध्ये पाहिजे. तर त्यासाठी आपण एक शपथ घेत आहोत. तर सगळ्यांनी प्लेजला शपथसाठी आपण हात पुढे करूया. या भारताचे आम्ही नागरिक, सदैव तेवत राहील अभिमान. धरती माता आमची, गड किल्ले आपल्या देशाचे वैभव, कीर्ती एवं सन्मान. जागतिक वारसा स्थळांच्या यादीत आपल्या देशातील 12 गडकिल्ल्यांचे नामांकन झाले आहे. याचा मला अभिमान आहे. नुसते अभिमानावरच थांबत नाही, तर छत्रपती शिवाजी महाराजांचा मावळा म्हणून माझे स्वतःचे कर्तव्याची मला जाणीव आहे. म्हणूनच मी आज शपथ घेतो की या 12 गडकिल्ल्यांच्या नामांकनासाठी तन मन धन पणाला लावून मी कार्य करेल. गडावर मी कोणत्याही प्रकारचा कचरा टाकू देणार नाही. उलट मी गडावर स्वच्छतेला जाणार आहे. मी दुसरा